बघा इकडं पाऊस कसा झाला आमच्याकडं. तर आता काल बी झाला पाऊस आणि आज बी, आणि तिकडं परकंदीला चालू आहे अजून पाऊस. पाणी बिनी लय साठलं इकडं. आणि मोबाईल काढून शूटिंग करण्याच्या काढसपर्यंत कोलाची पळाला, ते कुठं गेला काय माहित नाही. हे पावसात भिजून कुठनं तरी आला. हे बघ की, सगळ्या अख्ख्या रानानं पाणी पाणी आहे आणि रान जळलेल्यातनं हिरवं उठलंय. तर भरपूर पाऊस झाला असा. कोला कुठं गेला काय दिसेना. सगळं रानानं पाणीच पाणी झालंय. आणि उन्हाळी पाऊस आहे, एवढं काय वारं बिरं नाही, नुसतं पाऊस होतं. आणि ते एक थोड्या दिवसात आता आमच्याकडं <laughs> डोंगर सगळं हिरवंगार होतं. हे बघा जळलेलं आहे, हे शिरवले. हे बघा दुःख. इथं ह्या बघा माझं रान, इथं आम्ही गुराला रान घेतो ह्या झाडामध्ये. इकडं वाघजाच्या डोंगराला तर पुरं धुकं आहे. गुरांचा कागद टाकायचा होता, ती बी राहिला पावसामुळं. पाऊस पडला ते. बघा ससा, हे बघितलंय का ससा यो? हो का, हे खाली गेला ससा. इथंच या दगडाला आडोशाला होता. तर हे बघा, बघा हे पळतोय, हे खाली गेला. इथून आता इथंच कुठेतरी होता, माझं काय लक्ष नव्हतं. तर तो हे या दगडाच्याच एवढ्या त्या दोन्ही पैकी इथंच कुठेतरी आडोशाला होता. तर माझं लक्ष नसल्यामुळं मी बोलत बोलत आलो, तेवढ्यात तो उठून गेला. कोल्हा बी मला तर वाटतंय खालीच गेला असेल. किती जवळ. आणि असा सशानी हिरवं खायला झालंय, पाणी झालंय, त्यामुळं आता रानाने हे संध्याकाळचं बी लयच असं चराय निघणार. हे असं दिवसाचं मग कुठं तरी तालेला ह्याच्यात बसलेलं असतं ससं. इकडं सगळं पाणी पाणी आहे. आणि आता असं ऊन उघडून ऊन पडतंय ते बरं वाटतंय. हो का, हे टोळ अंगावून ह्याच्यावरून मारतंय एवढं. गेलेलो अण्णाला सोडवायला गेलेलो. तर मग आता मग ते आता पाऊस आला म्हणून तिथंच थांबलो. तो उघडला तर चाललोय घरी मी. हे पाणी बघा, पाऊस एक तास बरोबर पाऊस पडतोय, पण भयानक पाऊस झाला. सगळ्या वड ही वगळीसनी पाणी, सगळी वावरं भरली ती पाण्यानं. तर बघा व्हिडिओ आपला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि ससा कसा होता ते सांगा.